सकाळी बोललात.
आणि सागर कासारची भाची.
तुम्ही किती धावत पळत आला.
एक मिनिट, एक मिनिट.
आपले लोक इकडे आहेत, यायला पाहिजे.
You are really great, great.
तुम्हाला बघितलं त्यांचा मला बोलतात.
हा, बोललो मी.
मला तुमच्यासाठी एक वाक्य बोलायचंय. मी एवढ्या दिवस ऐकलं होतं तुम्ही गरिबांचे नाथ, पण आज अडचणीवर मात करणारे पण नाथ आहेत. Thank you so much.
तुम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आलात त्याबद्दल आमचं धन्यवाद.
खरंच खरंच.
नाही साहेब, प्रत्येक वेळेस सर, प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही
बोलत होतो बऱ्याच लोकांशी, बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले, त्यांच्याशी बोलत होतो तर त्यांना थोडंसं ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतोय, आता बोलतोय नुसतं फोनवर, पण मग ते मला पण राहवलं नाही. मला पण म्हटलं आपलं आपण प्रत्यक्ष गेलं पाहिजे.
न्यूज बघून त्याला का मारलं त्यांनी त्या लोकांना? आपण कधी जाणार घरी? आपलं विमान कधी येणार?
बरोबर.
सर, मला अजून एक बोलायचंय. म्हणजे आम्ही इथं राहिलो, 3 दिवसाचा सीन होता, पण काश्मीरच्या लोकांना हे सांगायचं की त्या लोकांनी खूप मदत केली.
आम्ही आहोत तिथे सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे.
सर, मला तुम्हाला स्पेशल सांगायचं की इथले जे काश्मीर लोकल लोक आहेत त्यांनी आम्हाला एवढी मदत केली, म्हणजे अगदी फॅमिली, घरचे लोक आहेत अशी मदत.
बरोबर, हो.
त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप धन्यवाद मानलं पाहिजे.
नाही, ते आता तोही आमच्या डोक्यात आहे.
तुमचं तर आहेच.
संजय नाहर म्हणून आहे, सरदचं काम करतात तिकडे.
मी नंतर
सरद नावाची संस्था आहे त्यांची, संजय नाहर, त्यांनी काश्मीरमध्ये खूप काम केले आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केलं आहे आणि तिथे जेव्हा ते झालं ना सगळं, आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं, मोठं काम केलं. ते सरदचे मला संजय नाहर पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत केली.
खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे. त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि त्यांनी अगदी काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले, आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले. त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे.
सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली माणसं आणि साहेब स्वतः भेटायला आले तर
खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही सकाळपासून एअरपोर्टवरती होतो याच एकामध्ये की बाबा आपले साहेब आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार, किती वेळ होते साहेब येतील, रेस्क्यू करतील, आम्हाला नेतील तिकडे आणि कधी घाई असेल कधी घरी पोहोचताय साहेबांसोबत. खरंच खूप मोठी गोष्ट होती.